नमस्कार, शासन GR YouTube channel सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आणि सेवानिवृत्त वेतनधारकांना 3% महागाई भत्ता. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. महागाई भत्ता सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी दरवर्षी अनेक महत्त्वाच्या घोषणांपैकी एक म्हणजे महागाई भत्ता वाढ. राज्य सरकारांनी केलेली ही घोषणा कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा आहे, त्याचा थेट परिणाम त्याच्या मासिक पगारावर होतो. यावेळी ही राज्य सरकारने कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी DAमध्ये 3% वाढ जारी केली आहे. महागाई भत्ता हा एक भत्ता आहे जो महागाईचा दर लक्षात घेऊन सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिला जातो. ते कर्मचाऱ्यांच्या पगारात जोडले जाते, जेणेकरून त्याच्या कमाईवरील महागाईचा प्रभाव कमी करता येईल. जेव्हा DAमध्ये वाढ जारी केली जाते, तेव्हा थेट सरकारी कर्मचाऱ्यांच्या मासिक पगारावर वाढ करते. सध्या राज्य सरकारने DAमध्ये 3% वाढ जारी केली असून त्यामुळे कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. ही वाढ सर्व सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना लागू होईल. महागाई भत्ता 3% वाढीचा परिणाम. DAमध्ये 3% वाढ झाल्यानंतर थेट परिणाम सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या पगारावर होणार आहे. याचा परिणाम कर्मचाऱ्यांच्या मासिक उत्पन्नावर तर होईलच, पण त्याच्या कुटुंबाची आर्थिक स्थितीही सुधारू शकेल. कर्मचाऱ्यावर महागाई भत्ता वाढीचा परिणाम. पगारवाढ. कर्मचाऱ्याच्या मासिक पगारात 3% वाढ होईल, त्यामुळे त्यांचे जीवनमान उंचावेल. पेन्शनधारकांनाही DAचा लाभ. DAमध्ये वाढ ही पेन्शनधारकांनाही लागू होईल, त्यामुळे पेन्शनमध्ये वाढ होईल. महागाईपासून दिलासा. ही वाढ महागाईमुळे जीवन जगण्याचा वाढलेला खर्च कमी करण्यास उपयुक्त ठरू शकते. भविष्यातील आर्थिक स्थितीवर परिणाम. या वाढीनंतर कर्मचाऱ्यांची भविष्यातील आर्थिक स्थिती सुधारू शकते, कारण त्यांच्या जास्त पगारामुळे ते अधिक बचत करू शकतात. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.